आज संपूर्ण जे जग आहे ते पाम संडे किंवा झावळ्याचा रविवार म्हणून त्या ठिकाणी साजरा करत आहे. आणि जेव्हा आम्ही हा जो दिवस आम्ही पाहतो तेव्हा तो दिवस पाहत असताना आम्हाला मला तर मला माहित नाही की तुमचा अनुभव काय आहे, कारण आमचा जो अनुभव जो आहे तो अनुभव प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. आता हा जो दिवस आहे किती जणांनी पाळलेला आहे मला नाही माहित, की किती जणांनी हा दिवस या दिवसाविषयी ऐकला असेल, काही लोकांचा संदेश सुद्धा ऐकला असेल, पण जे सेलिब्रेट करणं म्हटलं जातं ते किती लोकांनी केलेलं आहे मला नाही माहीत. तर आज आपण त्यावर काही गोष्टी आम्ही पाहणार आहे. आणि आज ज्याप्रमाणे देवाचं वचन आम्हाला सांगतं त्याप्रमाणे की आम्ही आता जुन्या गोष्टींची आम्ही आठवण करणार नाही, कारण देवाची देवाचं वचन आम्हाला सांगतं की जुन्या गोष्टी तू आठवू नकोस, ज्या पुरातन गोष्टी आहेत त्या गोष्टी तू आपल्या ध्यानामध्ये तू आणू नकोस. आज वर्षानुवर्ष आज मी माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा बघतो की मला ते लहानपणाचे दिवस अजून सुद्धा आठवतात, आणि ज्यावेळेस ह्या गोष्टी आठवतात त्यावेळेस मला त्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर जातात. पण आज त्याच गोष्टी वर्षानुवर्ष चालू आहेत, त्याच चर्चेसमध्ये, त्याच लोकांच्या मध्ये आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आज तीच तीच गोष्ट चालू आहे. प्रश्न असा आहे की आपल्यामध्ये बदल कधी होणार? कारण आज हा जो दिवस आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ख्रिस्त आगमनाचा दिवस आहे किंवा राजाच्या आगमनाचा दिवस आहे. आणि हा जर राजाच्या आगमनाचा दिवस आहे तर आम्हाला त्या राजाच्या आगमनासाठी आज आम्हाला काय करायचं आहे? आणि म्हणून मी आज तुमच्या समोर दोन गोष्टी मी तुमच्या समोर ठेवणार आहे. एक की जो पाम संडे होऊन गेला किंवा तो झावळ्याचा दिवस तो होऊन गेला आणि जो होणार आहे, कारण जे झालेलं आहे ते परत काय होणार नाहीये, पण जे होणार आहे त्याची मात्र आपण वाट पाहणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आज यावेळेस आपण देवाच्या वचनातून आपण काही गोष्टी आपण बघणार आहे. स्तोत्रसंहिता चोवीस सात की ते म्हणजे, अहो वेशींनो कमानी उंच करा, पुरातन द्वारानो उंच व्हा, म्हणजे प्रतापशाली राजा आत येईल. या ठिकाणी देवाचं वचन या ठिकाणी म्हणत आहे आम्हाला, अहो वेशींनो आपल्या कमानी उंच करा, पुरातन द्वारानो उंच व्हा. या ठिकाणी पहिली गोष्ट आहे की ते म्हणजे आम्हाला काही गोष्टी उंच करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला त्याची उंची वाढवणं हे खूप महत्वाचं आहे. आता मिरजमध्ये जे एक घडलेली जी गोष्ट आहे त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगत आहे. ते म्हणजे की काही वर्षापूर्वी मिरजमध्ये किल्ला होता, म्हणजे अजून सुद्धा तो जसा पाहिजे तसा नाही आहे, पण खूप जुना तो किल्ला आहे आणि त्याचा दरवाजा होता. आम्ही लहान असताना तो दरवाजा आम्ही बघायचो, आमच्यासाठी खूप मोठा तो दरवाजा वाटत होता. बरेच वर्ष झाली, वर्षानुवर्ष गेले आणि मग नंतर अशी वेळ आली की काही वर्षापूर्वी तो जो दरवाजा जो आहे तो दरवाजा पूर्ण रीतीने तो काढून टाकण्यात आला. खूप मोठा दरवाजा होता, त्या दरवाजातून मोठमोठ्या गाड्या सुद्धा जाऊ शकत होत्या. पण काही वर्षानंतर असं लक्षात आलं की आता जे आहे हे आता त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे, त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे, कारण का आता दिवस बदललेले आहेत. आणि म्हणून त्यांनी काय केलं की तो जो दरवाजा जो आहे ती कमान जी आहे ती त्यांनी तोडून टाकली आणि ती जी जागा जी आहे ती जागा त्यांनी वेकेंट केली आणि त्या ठिकाणी आता इमारती त्या ठिकाणी बांधलेल्या आहेत. देवाचं वचन हीच गोष्ट आम्हाला सांगत आहे की ते म्हणजे की वेशीनो उंच व्हा, म्हणजे याचा अर्थच आहे की आम्हाला आता बदललं पाहिजे. पुरातन द्वारानो उंच व्हा म्हणजे काय, आम्हाला आमचं स्टँडर्ड आम्हाला उंच करायचंय, आमचं थिंकिंग आम्हाला उंच करायचंय, आमचे विचार बदलायचे. आज किती वर्ष आम्ही त्याच त्याच गोष्टी करत राहणार आहे? आम्ही किती वर्ष आम्ही त्याच गोष्टीकडे आम्ही पाहत राहणार आहे की दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त गाढवाच्या शिंगरावर बसून त्या ठिकाणी आला. प्रभू येशू ख्रिस्त गाढवाच्या शिंगरावर बसलेला आहे, लोकांनी हातामध्ये झावळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्या पायामध्ये त्या ठिकाणी कपडे त्यांनी टाकलेले आहेत. आणि प्रत्येक वर्षी आमचा एकच संदेश आणि ते म्हणजे गाढव आणि येशू, गाढव आणि येशू.
आज आमच्यामध्ये बदल यायला पाहिजे. का? कारण आता आमचं दोन हजार वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याकडं आम्ही चाललेलो आहे. आणि जर आम्ही त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याकडे चाललेलो आहे तर हा जो प्रभू येशू दोन हजार वर्षापूर्वी ज्यावेळेस या जगामध्ये होता किंवा आला, तो एक मनुष्य म्हणून आला, एका सुताराच्या घरामध्ये तो जन्माला आला, एका गरीब घरामध्ये त्याचा जन्म त्या ठिकाणी तो झाला. आम्ही बघतो की तो एका गोठ्यामध्ये होता आणि त्या ठिकाणी तो तिथं असताना देवानं तिथून त्याला उंच केलं आणि त्याच्यामध्ये जो बदल होत गेला तो आज आम्ही बघत आहे. या ठिकाणी आम्हाला का सांगितलेलं आहे, देवाचं वचन असं म्हणतं की आम्हाला वेशी का उंच करायचे आहेत, आम्हाला कमानी का उंच करायचे आहेत, आम्हाला द्वार का उंच करायचं आहे? कारण इथं असं म्हटलेलं आहे की प्रतापशाली राजा आत येईल. आज हा जो प्रतापशाली राजा जो आहे, हा प्रतापशाली राजा येण्यासाठी आम्हाला या गोष्टी करायच्या. काय आम्ही याच्यासाठी तयार आहे का? जो प्रतापशाली राजा आता येणार आहे किंवा त्याच्या आगमनाचा समय जवळ आलेला आहे, तर काय आम्ही त्याच्यासाठी तयार आहे का? या ठिकाणी वचन असं म्हणतं पुढं आठवं वचन, हा प्रतापशाली राजा कोण? हा प्रतापशाली राजा कोण आहे हा आम्हाला समजणं गरजेचं आहे. कारण आम्ही बघतो की ह्या जगामध्ये पुष्कळ राजे, पुष्कळ बादशाह, पुष्कळ सम्राट या जगामध्ये होऊन गेलेले आहेत. पण येशू हा एकमेव असा राजा होता न ज्यावेळेस त्या ह्या जगामध्ये असताना न त्याचं राज्य होतं, न त्याचा राजवाडा होता, न त्याचं सैनिक होतं, न त्याचं सिंहासन होतं, न त्याचा सेनापती होता. पण असं असताना सुद्धा तो एक राजा म्हणून त्याला लोकांनी त्या ठिकाणी उंचावलेला आहे. त्याच्याविषयी म्हटलेलं की हा प्रतापशाली राजा आहे. त्यानं राजाची वस्त्र धारण केलेली नाहीये, पण तरी सुद्धा त्याला राजाचा मान मिळालेला आहे, राजाचा हुद्दा त्याला मिळालेला आहे. ज्यावेळेस त्याला वधस्तंभावर त्याला खिळण्यात आलं त्यावेळेस त्याच्या वधस्तंभावर वरती पाटी लिहिण्यात आलेला आहे आणि ते म्हणजे की यहुद्यांचा हा राजा आहे. म्हणजे यशया याच्या त्रेपन्नाव्या अध्यायामध्ये ज्याप्रमाणे सांगण्यात आलेलं आहे की तो गरीब होता पण त्याला धनवंताची कबर त्याला प्राप्त झालेली आहे. त्यानं आमच्यासाठी हाल हाल सोसलं पण त्याला आज गौरवशाली जीवन त्याला मिळालेलं आहे. हा जो देवाचं, हे जे देवाचं वचन जे आहे, हे देवाचं वचन आम्हाला वारंवार सांगतं. पुढे नवं वचन हेच आम्हाला सांगतं की अहो वेश्यनो, आपल्या कमानी उंच करा, पुरातन द्वारानं उंच व्हा, म्हणजे प्रतापशाली राजा आत येईल. परत आणि तीच गोष्ट आम्हाला सांगण्यात येत आहे, उंच करा.
बऱ्याच वेळेस आपण म्हणत असतो की आपलं माइंड ब्रॉड केलं पाहिजे, आम्हाला ब्रॉड आमची मेंटॅलिटी ठेवली पाहिजे, आम्ही जुन्या विचारसरणीनं आम्ही चाललं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये बदल आणला पाहिजे. हे जेव्हा आम्ही ऐकतो, आम्हाला सांगितलं जातं. आणि जसं आता मगाशी सीमानं ज्यावेळेस तिची साक्ष सांगितली, तिने सांगितले की तिचे जे पती जे आहेत ते फोटोग्राफी करतात आणि त्या फोटोग्राफीमध्ये त्यांना जर पुढं आपलं करिअर जर चालवायचं आहे, त्याच्यामध्ये जर सक्सेसफुल आहे व्हायचं आहे, तर त्यांना नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ते त्यांना अडॅप्ट करणं गरजेचं आहे. किती दिवस आम्ही त्याच जुन्या गोष्टीमध्ये आम्ही असणार आहे? लक्षात ठेवा, आमच्यामध्ये बदल हा झाला पाहिजे, आमच्या विचारांमध्ये बदल झाला पाहिजे. आज देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की आम्हाला त्या प्रतापशाली राजासाठी आमच्या वेशी आम्हाला उंच करायचं, आमचे जे द्वार जे आहेत ते आम्हाला उंच करायचे आहेत, आमच्या कमानी उंच करायचे. या देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की ते म्हणजे की जोपर्यंत आम्ही हे उंच करत नाही तोपर्यंत हा प्रतापशाली राजा येणार नाही.